भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत,
भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत.
हो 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 भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत,
भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत, भावे गावे गीत.
शुद्ध करोनिया चित्त,
करोनिया चित्त,
शुद्ध करोनिया चित्त,
ओ शुद्ध करोनिया चित्त.
भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त,
भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त,
भावे गावे गीत शुद्ध करोनिया चित्त, शुद्ध करोनिया चित्त. तुझ बाबा आहे देव, तुझे बाबा आहे देव,
तुझ बाबा रे देवा, तुझ बाबा रे देवा, देवा.
भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त. जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला भगवान परमात्म्याच्या प्राप्तीचा उपाय सांगायला प्रारंभ करतात. पहिला उपाय सांगतात, भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त. चित्त शुद्ध करून भावयुक्त अंतःकरणाने गीत गायलं की देवाची प्राप्ती होते, असं महाराजांचं म्हणणं आहे. शब्दाकडे लक्ष द्या. काही लोक गीत गाऊन भाव वाढवतात आणि काही लोक भावाने गीत गातात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
तुमच्या लक्षात आलं असेल तर धन्यवाद, नाही आला असेल काही काळजी करू नका, घरी जाऊन आराम करा बरं का. काही लोक निव्वळ गीत गाऊन भाव वाढवतात, बरोबर आहे. आणि काही लोक भावात गीत गातात. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात आम्हाला भावात गीत गायचंय, गीतात भावने वाढवायचं आहे. भगवंताकरिता आमचं जे गाणं असतं ते गाणं भावात असतं, समाजाकरता जे गाणं असतं ते स्वरात असतं. थोडं लक्षपूर्वक ऐका, मी फक्त भाव शब्द आणि गीत शब्द तुमच्या समोर सांगतो. या विश्वामध्ये देवाकरता भावात गीत गाणारा सर्वस्वी धन्यतेच्या पात्रतेचा आहे, त्याच्याशी जगामध्ये दुसरा धन्य कोणीच नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे,
हरिरंगी नाचे राम
रामकृष्ण वासुदेव, रामकृष्ण वासुदेव
सदा स्मरे वाचे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, तोची हरिरंगी नाचे. राम कृष्ण वासुदेव, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
धन्य जगी तोची एक
हरिरंगी नाचे, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
श्री संत नाथ महाराज वर्णन करतात, धन्य जगी तोची एक हरी रंगिनाचे, राम कृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. सदा स्मरे रामकृष्ण वासुदेव वाचे सदा स्मरे, आणि हरीच्या रंगी नाचे तो खरा धन्य. बाकी धन्य नाही. संसारामध्ये नाचणारे भरपूर आहेत, पण देवाकरता नाचणारे फक्त भगवत भक्तच असतात. विठाला विठाला
विठाला विठाला.
हो, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या शब्दाचा विचार करूया. जगद्गुरु तुकाराम तुकोबाराय बोलतात, देवाचं गीत गायचंय आम्हाला, देवाकरता गायचंय, पण देवाकरता गाण्याकरता महाराजांनी महत्वाचा शब्द ठेवलाय, भावात गायचं आहे. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. पहिले तुम्हाला भाव सांगतो, नंतर गीताकडे नेतो बरं का. भाव भाव म्हणजे काय?
काय
काय काही होणार नाही, काही काळजी करू नका. आपण काही मातीचे नाही भिजून जाऊ असं. वक्ता तो वक्ताची नो हे श्रोतेने विन, आणि श्रोता दूषिता तरी वितळे मांडीला रसू. एक पाच दहा मिनिटं कळ काढा, वेळेच्या आत मोकळं करतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
ऐका, मी भाव या शब्दाबद्दल बोलत होतो. भाव म्हणजे काय आबा? ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. भाव म्हणजे अंतःकरणामध्ये देवाविषयी असणार उत्कट प्रेम म्हणजे भाव. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला.
ऐका, परत एक वाक्य सांगतो. आम्ही भक्ती करत असताना, भाव ठेवत असताना, महादेवांना पाणी वाहत असताना, तुम्ही दररोज येता का नाही महादेवाला पाणी अर्पण करायला? पाणी अर्पण करत असताना जर अंतःकरणामध्ये शुद्ध भाव असेल तर तुमची मनातली इच्छा पूर्ण होईल, आणि जर मनामध्ये जर शुद्ध भाव नसेल मग तुम्ही कितीही पाणी ओता तरी तुमच्या इच्छा पूर्ण होणार नाहीत. अजून एक वाक्य सांगू का? बघा, पटलं तर घ्या, नाही ते पटलं तर सोडून द्या, पण मला जे वाटतं ते तुमच्या समोर बोलून जातो. मला एक सांगा, आम्ही किती महादेवाला पाणी वाहिलं आणि घरामध्ये आमचं वागणं चांगलं नसलं तर खरंच महादेव प्रसन्न होईल का हो? होईल का ना? होणार नाही. ऐका, घरामध्ये सुनबाईने कितीही चांगला स्वयंपाक करा तरी त्या स्वयंपाक स्वयंपाकामध्ये खोडी काढणं म्हणजे काढणंच आहे, हा स्वभाव आहे. कधी तिला गोड बोलणं नाही आणि सुनबाईने सुद्धा सासूबाईला कधी गोड बोलणं नाही. दररोज घरामध्ये दोघांचं भांडणं होतात आणि ते दोघं दोघं दररोज तांब्या भरून महादेवाला पाणी अर्पण करायला येतात. मला सांगा, खरंच यांचं कल्याण होणार आहे का? ऐका, एक दिवस महादेवाला पाणी कमी घातलं तर काही अडचण नाही, काही बिघडणार नाही, पण आपलं वागणं सुधरवा, आपलं वाणी, ज्याची वाणी सुधारली त्याचं जीवन सुधारलं. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो, ऐका, आपल्या घरातल्या लोकांशी, आपल्या कुटुंबातल्या लोकांशी, आपल्या शेजारी पाजारी आपलं वर्तणूक जर चांगलं असलं तर भगवंताकडे येण्याची गरज नाही. मी कशाकरता सांगत होतो, भगवंताची जी आम्ही सेवा करतो बाबा, त्या सेवेच्या बुडाशी जर प्रेम असेल तर ती सेवा देवाला मान्य होते, आणि जर प्रेम नसेल तर ती सेवा देवाला मान्य होत नाही. एक वाक्य सांगतो, लक्षपूर्वक ऐका. आपल्याकडे जर भाव असेल तर भगवान परमात्मा केळीचे सालपट खायला तयार आहे, भाव असेल तर भगवान परमात्मा उष्टी बोरं खायला तयार आहे, आणि भाव नसेल तर मग पंचपक्वान्नाकडे पाठ करून निघून जायलाही तयार आहे. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जगद्गुरु तुकाराम सांगतात, देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी ते बहुत गा. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, देवा करता फक्त भाव लागतो, काही न लगे एक भावाचे कारण तुका म्हणे आन विठोबाची.
भावाचे काळ तुका म्हणे आन विठोबाचे.
ऐका, अजून एक शास्त्रामध्ये श्लोक आलेले, असं म्हणलंय महाराज, भावेन देव कलया नरेंद्र धनेन कांता कपटेन शत्रुः, बर का, सत्येन मित्रम कृपयास्य पुत्रम ज्ञानेन मुक्तिर्वशमानयंती. आपल्याला भाव पाहिजे, देव पाहिजे तर मग अंतःकरणामध्ये भाव निवांत गरजेचा आहे, नितांत गरजेचा. भाव नसेल तर देव नाही, भाव आहे तर दगडात देव आहे, आणि भाव नसेल तर मग मंदिरात दगड आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
ऐका, एक छोटासा रामायणातला प्रसंग सांगतो गड्या. काय झालं, राजा जनकाने पण ठेवला, जो धनुष्य उचलेल त्या धनुष्याला प्रत्यंचा चढवेल, त्याला सीता त्याच्या गळ्यामध्ये वरमाला घालेल. काय झालं, देशोदेशीच्या सर्व राजे लोकांना त्या स्वयंवराकरता बोलवलेला आहे. सभा मंडपामध्ये धनु धनुष्य आणून ठेवलेलं आहे. सर्व विभागातले संपूर्ण भारतातनं राजे राजे लोक राजकुमार त्या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा स्थितीमध्ये आता धनुर्यागाला प्रारंभ होत असताना, म्हणजे धनुष्य उचलायचा तो प्रयोग करण्याकरता प्रारंभ होत असताना रावण त्या ठिकाणी आलेला आहे. रावण आला. रावण आल्यानंतर सर्व मंडळी गुपचूप बसले. त्यांना सर्वांनी डोळे बंद केले, खाली बाणा घातलेत. रावणापुढे वर मान करायची ताकद कोणाची होत नव्हती. रावणाने धनुष्याला हात लावला, उचलण्याचा प्रयत्न केला. उचलता उचलता तो धनुष्य अंगावर घेतला, खाली पडला, नाकातोंडातनं रक्त वाहायला लागलं. शेवटी राजा जनकांनी विचार केला, लग्नामध्ये विघ्न नको म्हणून आपल्या सैन्यानं बोलवलं, धनुष्य बाजूला केला. रावण पाय आपटत आपटत निघून गेला. आता बाकीचे जे राहिलेले होते ना, धनुष्य जागेवर ठेवला. मग आता शेजारी पाजारी ते राजे एकमेकांना म्हणायला लागले, महाराज तुम्ही आले होतात ना धनु याच्यासाठी यज्ञासाठी, जा ना मग स्वयंवरासाठी आले तो धनुष्य उचला. अण्णा तो काय म्हणायला लागला माहिती का, माझं पहिलेच झालेलं आहे, मला करायची नव्हती, मग तू कशाला आला होता? तो म्हणे फक्त बघायला आलो होतो. ज्याचं झालं नव्हतं त्याला सांगितलं तू जा धनुष्य उचल. तो म्हणे मला करायचंच नाही, मला तसंच राहायचंय, मला करायचं नाही. कोणी उठायला तयार नाही, नाईलाज झाला. आणि राजा जनक कडाडले महाराज. राजा जनक म्हणाले, मला असं वाटत होतं या भारत मातेमध्ये, या भारत भूमीमध्ये वीर जन्माला येतात, पण मला असं वाटतं या भारत मातेने वीर जन्माला घालणं सोडून दिलेलं आहे. आता कोणाच्या आईमध्ये एवढा एवढा दम नाही, एवढी ताकद नाही की जो धनुष्य उचलेल. राजा जनकातल्या मुखातले शब्द बाहेर निघत नाही. तेवढ्यामध्ये आमचे लक्ष्मण दादा उठलेत आणि लक्ष्मण दादांनी एकच वाक्य वापरलं. लक्ष्मण दादा म्हणाले, खबरदार महाराज, तुमच्या सभेमध्ये रघुकुल भूषण प्रभू रामचंद्र असताना तुम्ही जर असं बोलत असाल तर मग तो रघुकुलाचा अपमान आहे. रघुकुलातले चिरंजीव या ठिकाणी असताना तुम्ही असं बोलतात. अहो जर कधी माझ्या दादानी जर मला आज्ञा दिली आणि माझ्या गुरुने जर आज्ञा दिली ना, मी तुमच्या सकट तुमच्या सिंहासना सकट तुमचं राज्य उलटून टाकण्याची ताकद या लक्ष्मणामध्ये. काय समजलात तुम्ही? नाईलाज झाला महाराज. प्रभू रामचंद्र बोलत नाहीत. विश्वामित्रांनी लक्ष्मणाचा हात पकडला. विश्वामित्रजी म्हणालेत, लक्ष्मणा, सभेमध्ये आपल्यापेक्षा मोठी माणसं बसलेले असताना आपण त्यांच्या पुढे बोलणं अयोग्य आहे. लक्ष्मण खाली बसलेत. प्रभू रामरायांकडे इशारा केला आणि सांगितलं, प्रभू तुमच्याशिवाय आता हे काम कोणी करणार नाही. प्रभू रामचंद्र अत्यंत लीनतेने उठलेत, उभे राहिलेत, आपल्या सद्गुरूंना हात जोडलेत, सद्गुरूंना हात जोडलेत, सभेमध्ये असणारे सर्व मोठे मोठे मंडळींना हात जोडलेत. अगदी गजगतीने महाराज प्रभू रामचंद्र त्या धनुष्यापर्यंत गेलेले आहेत. धनुष्याची पूजा केली आणि पूजा केल्यानंतर प्रभू रामरायांनी सहज लीला धनुष्य उचललेलं आहे. धनुष्य उचललं, धनुष्य उचलल्यानंतर त्याला ती प्रतिंजा दोरी चढवत असताना दोरीला आत दिला, दोर होडला आणि होडल्याबरोबर धनुष्य मधून बरोबर तोडला.
धनुष्य तुटलाय महाराज. ऐका, धनुष्य तुटल्यानंतर सर्वांना आनंदी आनंद झाला. सर्वात जास्त आनंद माझ्या सीतामय्याला झाला. सीतामय्याच्या हातामध्ये माळ आहे, सीतामय्याला आनंद झाला. सीतामय्या आता प्रभू रामरायांकडे अगदी सहजगत्या मंद मंद पावलाने मंद मंद स्मित करत करत सीतामय्या पुढे चाललेली आहे. राम प्रभूंच्या समोर गेलीत. आता राम प्रभूंच्या गळ्यामध्ये आता माळ घालायची आहे. सर्व असणारे सर्व राजमंडळी ते दृश्य पाहत आहेत, सर्व मंडळी ते दृश्य पाहत आहेत. राजा जनक सुद्धा आपल्या सिंहासनावर बसून ते दृश्य आपल्या डोळ्यामध्ये साठवत आहेत. श्री गुरु विश्वामित्रजी महाराज बाजूला उभे आहेत. प्रभू रामचंद्र अत्यंत विनम्रतापूर्वक अत्यंत नम्रतेने समोर उभे आहेत. सीतामयाच्या हातामध्ये माळ आहे. सीतामया अगदी सहज पुढे चालत आलेले आहेत. माझ्या प्रभू रामरायांची उंची बर का, माझ्या प्रभू रामरायांची उंची सीतामयापेक्षा दोन अडीच फुटांनी जास्त आहे. सीतामयाची उंची कमी आहे. प्रभू रामचंद्र अगदी नम्रतेने खाली मान घालून पृथ्वीकडे पाहत उभे आहेत. सीतामया समोर आली. कशा करता? हार घालायचा होता आणि म्हणून हार घालण्याकरता सीतामया आली यांना. पण सीतामयाचा हात पुरत नाही. सीतामयाने आपले पाय वर केलेत. पाय वर करून सीतामया हात पुरवण्याचा प्रयत्न करते, तरी सुद्धा आईचा हात पुरत नाही. शेवटी काय झालं, गुरुजनांनी सांगितलं, प्रभू काय थोडं खाली वाका. प्रभू म्हणाले, तुम्ही मला काही सांगा, मी सगळं करायला तयार आहे, पण वाकायला तयार नाही, मी वाकणार नाही. का वाकणार नाही? प्रभू रामरायाने सांगितलं, माणसाने सगळीकडे वाकावं पण मामाच्या गावात वाकू नये बरं का, वाकायचं नाही मला. प्रभू रामराय म्हणले, प्रभू जर तुम्ही, आपले विश्वामित्रजी म्हणाले, प्रभू जर तुम्ही वाकलेच नाही तर सीता माळ घालेल कशी, तुमचा पुढे विवाह होणार कसा? प्रभू रामराय म्हणले, काही करा पण मी वाकणार नाही. काय झालं, आई साहेब ख खजील झाल्यात, लज्जित झाल्यात, खाली मान घालून हातात माळे, हात तर पुरत नाही, काय करावं? त्या दोघांची अडचण लक्ष्मणाच्या लक्षात आली बरं का. त्यांचं नावच आहे लक्ष्मण. त्यांच्या लक्षात आलं, लक्ष्मणाने आपलं आसन सोडलं आणि जवळ गेले आणि प्रभू रामरायांना दंडवत घातला. आता दररोज स्नान झाल्यानंतर देवाचं दर्शन करावं आणि माझ्या प्रभूने लक्ष्मण दादांना आयुष्यमान भव, यशवंत भव, कीर्तिवंत भव म्हणून आशीर्वाद द्यावा, ही दररोजची सवय. तिथं लोटांगण घातलं, प्रभू रामराया वाकले, आयुष्यमान भव, यशवंत भव, कीर्तिवंत भव, जयवंत भव आशीर्वाद द्यायला लागले. लक्ष्मणाने मागे वळून बघितलं आणि सांगितलं, आईसाहेब एवढीच संधी, परत वाकणार नाही. प्रभू रामराया वाकले होते, आईसाहेबांनी गळ्यात माळ घातली. माळ घातल्यानंतर लक्ष्मण उठले, आपल्या जागेवर जाऊन बसले. लोक आपापसात चर्चा करायला लागले, बघा ना, आपण म्हणत होतो वाका वाका वाका, वाकले नाही, पण शेवटी भावापुढे वाकले का नाही? प्रभू रामराया म्हणले, मी फक्त भावापुढेच वागतो. एक जण म्हणाले, भावापुढे म्हणजे लक्ष्मणापुढे वागतात का? प्रभू रामराया म्हणले, लक्ष्मणापुढे नाही, हाडा मांसाच्या लक्ष्मणापुढे वाकलो नाही, त्या लक्ष्मणाच्या अंतःकरणात जो भक्तिभाव आहे, मी फक्त त्या भावापुढे वागतो. विठाला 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 विठाला.